कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावात माधुरी या हत्तीच्या समर्थनात एक शांततापूर्ण मूक मोर्चा काढण्यात आला. गेल्या काही दिवसापासून माधुरी हत्तीच्या जंगलातील हालचाली आणि तिला होणाऱ्या त्रासामुळे ग्रामस्थांमध्ये चिंता वाढली होती. वन विभागाकडून योग्य ती काळजी घेत जात नसल्याने ग्रामस्थांनी आपला आवाज मूकपणे उठवला. या मूक मोर्चाचं नेतृत्व गावातील ज्येष्ठ नागरिक, जैन समाज, ग्रामपंचायत, मराठा महासंघ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केलं. मोर्चात कुठलीही घोषणाबाजी न करता हातात फुलं घेऊन संदेश देण्यात आले की माधुरीला वाचवा, प्राण्यांना जगू द्या आणि प्रत्येक प्राण्याचं रक्षण आमची जबाबदारी आहे. यावेळी माजी सरपंच सौ अरुणा पाटील म्हणाल्या की माधुरी ही आमच्याच गावातील सदस्यासारखी आहे. तिचं रक्षण हे आमचं कर्तव्य आहे. या आंदोलनाचा ग्रामपंचायत आणि मराठा महासंघाचाही जाहीर पाठिंबा मिळाला. महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, प्रकाश पाटील, अनिल व समीर भोकरे यांनी आपली मते व्यक्त करत वन विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली. दिगंबर जैन बोर्डिंगचे अनिल पाटील, जवाहर शरद आणि राजाराम साखर कारखान्याचे संचालक, गावचे उपसरपंच, माजी सरपंच आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मूक मोर्चादरम्यान कोणताही अनुशासनभंग न करता संपूर्ण आंदोलन हे शांततेत पार पडलं.